आई कुठे काय करते ही मालिका अतिशय नाजूक वळणावर आलेली आहे. वेळोवेळी अरुंधतीने अनेक आव्हानं स्वीकारली आणि ती पार पाडली आणि आता मात्र सगळ्यांना समजून जातं की वीणालाही अनिरुद्धनेच त्रास दिलेला आहे. याच्यावरती सगळेजण प्रयत्न करतात त्याला समजावण्याचा, परंतु अनिरुद्ध आता चा राग अतिशय शिगेला पोहोचलेला आहे. तो काहीही ऐकण्याच्या पलीकडे गेलेला आहे आणि हे आता घरातील सगळ्या मंडळींच्या लक्षात आलेलं आहे. इकडे मात्र केळकरांच्या घरात वेगळीच घटना घडते. इकडे वीणा वेड्यासारखी वागत असते आणि घरातील सगळी मंडळी तिला समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु वीणाला काहीच समजवण्याच्या पलीकडे ती गेलेली असते. हे वीणानी जेव्हा त्याला अनिरुद्धला कामावरनं काढलं तेव्हा त्याचा राग तो ईशाच्या लग्नावर काढतो. तो म्हणतो ईशा आणि अनिशचं लग्न होणार नाही. यावरती ईशा ठरवते की आता मी आत्महत्या करेल किंवा मग पळून जाईन. हे सगळं अनिश इकडे केळकरांच्या घरात सांगतो तेव्हा अरुंधती म्हणते मला माहीत होतं असंच घडणार आहे. पुढच्या भागात आपण बघूयात की अनिश हातपाया पडून अनिरुद्धला मनावतोय की अरुंधती आणि संजना एकत्र येऊन पुढे याच्यावरती तोडगा काढतायत. पाहत राहा आई कुठे काय.